नमस्कार मित्रांनो, भव्य असं अजित दादा केसरी ओपन bailgada sharyat मैदान आज भाळवणी मारा बारामती या ठिकाणी होणार आहे. या मैदानामध्ये आपला आवडता मथुर, बकासूर आणि सर्जा हे शंभर टक्के या मैदानामध्ये पळा येणार आहेत. मित्रांनो, या मैदानामध्ये बकासूर, मथुर आणि सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार हे आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. अजित दादा केसरी भव्य असं ओपन bailgada sharyat मैदान भाळवणी बारामती या ठिकाणी आपल्याला आज होताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे लॉट हे काल रात्रीच ऑनलाईन पद्धतीने काढण्यात आलेले होते. या मैदानामध्ये आपला आवडता बिंदोडचा बादशाह मथुर हा पण पळायला येणार आहे. तर मथुर कोणत्या गटामध्ये पळणार आहे? मित्रांनो, मथुर आपल्याला गट क्रमांक अकरामध्ये तुम्हाला नक्कीच पळताना दिसणार आहे. त्याचबरोबर रणजित निंबाळकर सर आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा आवडता सर्जा कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये सर्जा आणि बब्या ही हिंदकेसरी जोडी तुम्हाला शंभर टक्के गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये पळताना दिसणार आहे. मित्रांनो, आता आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व नवम हिंद केसरी बकासूर हा कोणत्या गटामध्ये पळणार? तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो की बकासूरचा गट हा अतिशय गोपनीय ठेवण्यात आलेला आहे. तर हे मित्रांनो, गट क्रमांक दहा ते वीसमध्ये आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गट क्रमांक तेरा किंवा गट क्रमांक सतरा या दोन्हीमध्ये बकासूर आपल्याला या अजित दादा केसरी मैदानामध्ये शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.